नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक सत्तावीस, अग्निकार्य वर्णन. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्री कृष्णजी, आता मी अग्निकार्याचे वर्णन करणार आहे. कुंडात स्थंडिलावर लोखंडाच्या हवन पात्रात किंवा मातीच्या नवीन पात्रात अग्नीची विधिपूर्वक स्थापना करावी. महादेवांची आराधना करून होमकर्म आरंभ करावे. वेदीचे मंडल गोल किंवा चौकोनी असावे. कुंड एक किंवा दोन हात लांब रुंद असावे. ते विस्तृत आणि खोल असावे. त्याच्या मध्यभागी आठ पाकळ्यांचे एक कमळ काढावे. ते दोन किंवा चार अंगुले उंच असावे. कुंडाच्या आत दोन वीत उंचीवर नाभीची स्थिती सांगण्यात आलेली आहे. मध्यमा अंगुलीच्या मध्यम आणि प्रथम पेरा इतका मध्यभाग असतो. साधू पुरुष चोवीस अंगुले म्हणजे एक हात असे परिमाण मानतात. कुंडाला एक, दोन किंवा तीन मेखला असाव्या. कुंडाची शोभा वाढेल अशा प्रकारेच मेखला तयार कराव्यात. योनी सुंदर व गुळगुळीत असावी. तिची आकृती पिंपळाचे पान किंवा हत्तीच्या अधरोष्ठासारखी असावी. ती कुंडाच्या दक्षिणेस किंवा पश्चिमेस मेखलेल्या मध्यभागी व मेखलेपेक्षा थोडी खाली असावी. तिचा अग्रभाग कुंडाकडे असावा आणि ती मेखलेपासून थोड्या अंतरावर असावी. वेदीसाठी उंचीचा कोणताही नियम नाही. ती मातीची किंवा वाळूची असावी. तिचे मंडल गोमयाने किंवा पाण्याने बनवावे. यात पात्राचे परिमाण, माप, आकारमान, प्रमाण सांगितलेले नाही. कुंड आणि मातीच्या वेदीला गोमयाने व पाण्याने लिंपावे. पात्र धुवून तापवावे. तसेच अन्य वस्तूंवर जलाने प्रोक्षण करावे. आपापल्या गृह्यसूत्रात सांगितलेल्या विधीनुसार कुंडामध्ये व वेदीवर उल्लेखन करावे. उल्लेखन म्हणजे खरवडून रेषा किंवा चित्र काढणे. त्या रेषांवरील माती ईशान्य कोनात टाकावी. मग अग्नीच्या त्या आसनावर दर्भाचे किंवा फुलांचे जलप्रोक्षण करावे. पूजन आणि हवनासाठी लागणारे सर्व प्रकारचे साहित्य, उपकरणे व सामग्री एकत्र जमवून ठेवावे. धुण्यायोग्य वस्तू धुवून घ्याव्या. प्रोक्षणातील जलाने प्रोक्षण करून त्यांना शुद्ध करून घ्यावे. सूर्यकांतमण्यापासून प्रकट झालेला, काष्ठातून उत्पन्न झालेला, श्रोत्रियांच्या वेदांत पारंगत असलेल्या ब्राह्मणांच्या अग्निशाळेत संचित असलेला किंवा अन्य कोणताही उत्तम अग्नी आधारासहित घेऊन यावा. त्याला कुंडावरून किंवा वेदीवरून प्रदक्षिणाक्रमाने तीन वेळा फिरवावे. अग्निबीजाचा रम असा उच्चार करून तो अग्निकुंडात किंवा वेदीच्या आसनावर स्थापन करावा. कुंडात स्थापन करताना तो योनी मार्गाने आत ठेवावा. वेदीवर स्थापन करताना आपल्या समोरच ठेवावा. योनी समीप स्थित असलेल्या विद्वान पुरुषाने समस्त कुंडाला अग्नीने संयुक्त करावे. त्या समयी अशी कल्पना करावी की आपल्या नाभीच्या आत जो अग्निदेव विराजमान आहे तो नाभिरंध्रातून ठिणगीच्या रूपाने निघून बाहेरील अग्नीमध्ये मंडलाकार होऊन लीन झालेला आहे.
मंत्रज्ञ पुरुषाने अग्नीवर समिधा ठेवण्यापासून आज्य संस्कारापर्यंतचे सर्व कार्य आपल्या गुह्यसूत्रात सांगितलेल्या क्रमाने मूलमंत्राने स्थापन करावे. त्यानंतर शिवमूर्तीने पूजन करून दक्षिण पार्श्वामध्ये उजव्या कुशीत मंत्रन्यास करावा. साजूक तुपात धेनुमुद्रा दाखवावी. स्त्रुक अग्नीत तूप टाकण्यासाठी केलेली वटपत्राकार लाकडी पळी व स्रुवा अग्नीत तूप टाकण्याची लहान आकाराची लाकडी पळी धातूच्या किंवा यज्ञाशी संबंधित लाकडाच्या असतील तरच त्या ग्रहण करण्यायोग्य असतात. परंतु कासाच्या, लोखंडाच्या किंवा काचेच्या स्त्रुक व स्रुवा ग्राह्य मानू नयेत. स्मृती किंवा शिवशास्त्रात जे विहित आहे तेही ग्राह्य आहे. अथवा पळस किंवा उमराची मधली दोन छिद्ररहित पाने घ्यावी, ती दर्भाने पुसावी, अग्नीवर तापवावी, ती प्रोक्षण करून शुद्ध करून घ्यावी. त्या पानांचा स्त्रुक व स्रुवा यांचे रूप द्यावे, त्यांनीच तूप उचलावे आणि आपल्या गृह्यसूत्रात सांगितलेल्या क्रमाने शिवबीजासहित प्रणवपूर्वक आठ बीजमक्षरांचा उच्चार करून अग्नीत हवन करावे. याने अग्निसंस्कार संपन्न होतो. भ्रूम स्तुम ब्रूम श्रूम पुम ड्रुम द्रुम ही सात बीजाक्षरे आहेत. यात शिवबीज ओम सम्मिलित केल्याने आठ बीजाक्षरे होतात. ही सात बीजे क्रमशः अग्नीच्या सात जिव्हांसाठी आहेत. याच्यामधल्या जिव्हेला बहुरूपा म्हणतात. तिला तीन शिखा अग्रे आहेत. त्यापैकी एक शिखा दक्षिणेला, दुसरी उत्तरेला, तर मधली शिखा मध्येच प्रकाशित होते. त्याच्या ईशान्येकडील जिव्हेला हिरण्या म्हणतात. पूर्वेकडील जिव्हेला कनका म्हणतात. याप्रमाणे आग्नेयकडील रक्ता, नैऋत्येकडील कृष्णा, वायव्येकडील सुप्रभा तर पश्चिमेकडील जिव्हा मरुज्जिव्हा नावाने प्रसिद्ध आहे. त्यांची प्रभा त्या त्या नावांना अनुरूप अशीच आहे. आधी त्यांच्या बीजांचा, मग त्यांच्या नावांचा आणि त्यानंतर स्वाहा या पदाचा प्रयोग करावा. अशा प्रकारे जे जिव्हा मंत्र बनतात ते असे आहेत. ओम भ्रूम त्रिशिखायै बहुरूपाये स्वाहा. दक्षिणेमध्ये उत्तरेच तीन आहुती. दोन क्रमांक ओम स्तुम हिरण्याये स्वाहा ऐशान्यै एक आहुती. नंबर तीन ओम ब्रूम कनकाय स्वाहा पूर्वस्याय एक आहुती. चार ओम श्रूम रक्ताय स्वाहा आग्नेयाम एक आहुती. पाच ओम पुम कृष्णाय स्वाहा नैऋत्याम एक आहुती. ओम डूम ड्रूम सुब्र प्रभाय स्वाहा पश्चिमाय एक आहुती. ओम द्रुम मरुज्जीवायै स्वाहा वायव्ये एक आहुती. यांचा उच्चार करून क्रमशः प्रत्येक जिव्हेसाठी तुपाची एक एक आहुती द्यावी. परंतु मध्यमेच्या तीन जिव्हांसाठी तीन आहुती द्याव्या. कुंडाच्या मध्यभागी रम वहयेन स्वाहा असा मंत्रोच्चार करून तुपाने किंवा समिधेने तीन आहुती द्याव्या.
आहुती दिल्यावर त्या अग्नीत जलाने सिंचन करावे. असे केल्याने तो शिवाग्नी होतो. त्या शिवाग्नीत शिवजींच्या आसनाचे चिंतन करावे. त्यावर अर्धनारीश्वर शिवजींचे आवाहन करावे. पाद्य अर्घ्य या क्रमाने दीपदानापर्यंत सर्व उपचार अर्पण करून त्यांचे पूजन करावे. त्या अग्नीवर जलाने प्रोक्षण करावे. त्यानंतर समिधांची आहुती द्यावी. त्या समिधा पळस, औदुंबर आदी यज्ञीय वृक्षांच्या असाव्या. त्यांची लांबी बारा अंगुले असावी. त्या वाकड्या, स्वतः सुकलेल्या, साल नसलेल्या, व्रण नसलेल्या व एकसमान असाव्या. दहा अंगुले लांबीच्या समिधाही हवनासाठी विहित असतात. करंगळी एवढ्या जाडीच्या आणि प्रादेश मात्र अंगठ्यापासून तर्जनीपर्यंत लांबी असलेल्या समिधा उपयोगात आणाव्या. उपयुक्त समिधा मिळाल्या नाहीत तर ज्या उपलब्ध होतील त्यांनी हवन करावे. समिधा हवन केल्यानंतर तुपाची आहुती द्यावी. आहुती देताना तुपाची धार दुर्वादला समान बारीक आणि चार अंगुले लांबीची असावी. त्यानंतर अन्नाची आहुती द्यावी. आहुतीचा प्रत्येक घास सोळा माशांचा वजना इतका हवा. लाह्या, राई, जव आणि तीळ या सर्वांना एकत्र करून त्यात तूप मिसळावे. यथासंभव भक्ष्य, लेह्य आणि चोक्ष पदार्थांचेही मिश्रण करावे. या सर्वांच्या यथाशक्ती दहा, पाच, तीन आहुत्या द्याव्या किंवा एकच आहुती द्यावी. श्रुकेने, श्रुवेने, समिधेने किंवा हाताने आहुती द्यावी. त्यातही देवतीर्थाने व ऋषीतीर्थाने आहुती देण्याचे विधान आहे. उपर्युक्त सर्व द्रव्ये मिळाली नाहीत तर कोणत्याही एका द्रव्याने श्रद्धापूर्वक आहुती द्यावी. प्रायश्चित्तासाठी मंत्राने अभिमंत्रित करून तीन आहुत्या द्याव्या. होम करून शिल्लक राहिलेल्या तुपाने श्रुकेला पूर्णपणे भरावे. तिच्या अग्रभागी एक फूल ठेवावे. तिला दर्भासहित अधोमुख स्रुवेने झाकावे. ती स्रुव व स्रुवा ओंजळीमध्ये घेऊन उभे राहावे. ओम नमः शिवाय वौषट असा मंत्रोच्चार करून जवासमान धार धरून त्या तुपाची आहुती द्यावी. पूर्णाहुती दिल्यावर अग्नीमध्ये पूर्वीप्रमाणेच जलाने सिंचन करावे. देवेश्वर शिवजींचे विसर्जन करून अग्नीचे रक्षण करावे किंवा अग्नीचेही विसर्जन करून त्याला भावनेने नाभीत स्थापन करून नित्य यजन करावे. अथवा शिवशास्त्रात सांगितलेल्या पद्धतीनुसार वागीश्वरीच्या गर्भातून उत्पन्न झालेल्या अग्निदेवाला आणून आणि विधिवत संस्कार करून त्याचे पूजन करावे. समिधांची स्थापना करून त्यांच्या सर्व बाजूंनी भिंती तयार कराव्या. तेथे दोन दोन पात्रे ठेवून शिवजींचे यजन पूजन करावे. प्रोक्षणी पात्र शुद्ध करून घ्यावे. त्या पात्रातील जलाने पूर्वोक्त वस्तूंवर, उपकरणे व सामग्रीवर प्रोक्षण करून त्यांचेही शोधन करावे. पाण्याने भरलेले प्रणिता पात्र ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. द्रुत संस्कारापर्यंतचे सर्व कार्य पूर्ण करून स्त्रुक आणि स्त्रुवा यांची शुद्धी करून घ्यावी. त्यानंतर पिता शिवजींकडून माता वागीश्वरीचा गर्भाधान, पुंसवन आणि सीमोत्तयनयन संस्कार करून त्या प्रत्येक संस्कारासाठी पृथक पृथक आहुती द्यावी. तिच्या गर्भातून अग्नी उत्पन्न झालेला आहे अशी भावना करावी. त्याला तीन पाय, सात हात, चार शिंगे व दोन मस्तके आहेत. मधासमान पिंगट वर्णांचे तीन नेत्र आहेत. शिरावर जटाजूट आणि चंद्राचा मुकुट आहे. त्याची अंगकांती लाल आहे. त्याचे धारण केलेले वस्त्र, चंदन, पुष्पमाला आणि आभूषणे हे सर्व लाल रंगाचेच आहे. तो सर्व लक्षणांनी संपन्न, यज्ञोपवीत धारण केलेला आणि तीन मेखलांनी युक्त आहे. त्याच्या उजव्या हातात अनुक्रमे शक्ती, स्त्रुव आणि श्रुवा आहे आणि डाव्या हातात अनुक्रमे तोमर, रवीच्या आकाराचे लोखंडाचे शस्त्र, ताडाचा पंखा आणि साजूक तुपाने भरलेले पात्र. अशा प्रकारे अग्निदेवाचे ध्यान करून त्याचा जातकर्म संस्कार करावा. त्यानंतर नालच्छेदन करून सूतकाची शुद्धी करावी. आहुती देऊन त्या शिवाग्नीचे शोधन करावे. त्याचे रुची असे नामकरण करावे. त्याच्या मात्या पित्याचे विसर्जन करावे. त्या अग्नीचे चूडाकर्म, उपनयन यापासून आप्तोर्यामपर्यंत सर्व संस्कार करावे. टीप: उपनयनापासून आप्तोर्यामपर्यंत केल्या जाणाऱ्या संस्कारांची नामावली पुढीलप्रमाणे आहे. उपनयन, व्रतबंध, समावर्तन, विवाह, उपाकर्म, उत्सर्जन, सात पाकयज्ञ, हुत प्रहुत आहुत शूलगव, बलिहरण, प्रत्यावरोहण, अष्टकाहोम, सात हविर्यज्ञ संस्था, अग्न्याधान, अग्निहोत्र, दशपूर्णमास, चातुर्मास्य, आग्रयश्नेष्टी, निरूढ पशुबंध, सौत्रामणी, सात सोमयज्ञ संस्था, अग्निष्टोम, अंत्याग्निष्टोम, उत्थ, षोडशी, वाजपेय, अतिरात्र आणि आप्तोर्याम. त्यानंतर स्विष्टकृत मंत्रांनी आज्यधारादी होम करावा, अर्थात तुपाच्या आहुती मंत्रोच्चारपूर्वक हवन कराव्या. रमबीजाचा उच्चार करून अग्निवर जलाने प्रोक्षण करावे. ब्रह्मा, विष्णू, शिव, ईश, लोकेश्वर, गण आणि त्यांच्या अस्त्रांचे पूर्वोक्त विधीने क्रमशः पूजन करावे. धूप दीप प्रदीप्त करण्यासाठी त्यातीलच अग्नी बाजूला काढून ठेवावा. कर्मविधीने ज्ञान असलेल्या पुरुषाने पूर्वोक्त पद्धतीने धृतयुक्त होमद्रव्य तयार करावे. अग्नीमध्ये आसनाची कल्पना करावी. त्यावर महादेव आणि महादेवी यांचे आवाहन करावे. त्यांचे पूर्वीप्रमाणेच पूजन करून पूर्णाहुतीपर्यंतचे सर्व कार्य संपन्न करावे अथवा आपल्या आश्रमात सांगितलेले शास्त्रविहित अग्निहोत्र कर्म करून ते भगवान शिवजींना समर्पित करावे. शिवाश्रमी पुरुषाने या सर्व गोष्टी नीट समजून घेऊन होमकर्म करावे. यात कोणताही दुसरा विधी सांगण्यात आलेला नाही.
शिवाग्नी आणि अग्निहोत्रातून उत्पन्न झालेले भस्म संग्रह करून ठेवावे. वैवाहिक अग्नीतून प्राप्त झालेले परिपक्व, पवित्र आणि सुगंधी भस्मही संग्राह्य असते. कपिला गाईचे गोमय पडत असताना दोन्ही हातांनी वरचे वर झेलावे, ते उत्तम मानले जाते. ते पातळ, अधिक कडक, दुर्गंधयुक्त वा सुकलेले नसावे. ते जमिनीवर पडले असेल तर त्याचा खालचा आणि वरचा भाग वगळून मधला भाग घ्यावा. त्या गोमयाचा पिंड बनवावा. तो मूलमंत्राचा उच्चार करून शिवाग्नीत ठेवावा. पक्व झाल्यावर बाहेर काढावा. त्यातील अर्ध पक्व आणि अधिक पक्व भाग बाजूला करून पूर्ण पक्व असलेले श्वेतभस्मच घ्यावे. ते घोटून त्याचे चूर्ण बनवावे. ते भस्मपात्रात ठेवावे. भस्मपात्र धातूचे, लाकडाचे, मातीचे, दगडाचे किंवा अन्य कोणत्याही वस्तूचे बनवलेले असावे. ते दिसायला सुंदर हवे. त्यात ठेवलेले भस्म धनाप्रमाणे शुभ, शुद्ध आणि समतल स्थानी ठेवावे. ते भस्म अयोग्य आणि अपवित्र व्यक्तीच्या हातात देऊ नये. खाली अपवित्र स्थानीही टाकू नये. निचांगाने स्पर्श करून त्याची उपेक्षा करू नये. त्याला ओलांडून जाऊ नये. शास्त्रात सांगितलेल्या वेळीच त्या पात्रातील भस्म मंत्रोच्चारपूर्वक आपल्या ललाटादी अंगावर लावावे. अन्य समयी त्याचा उपयोग करू नये. भगवान शिवजींचे विसर्जन झालेले नाही तोपर्यंतच भस्म संग्रह करावा, कारण विसर्जन झाल्यावर त्यावर चंडाचा अधिकार असतो. अग्निकार्य पूर्ण झाल्यावर शिवशास्त्रोक्त मार्गाने किंवा आपल्या गुह्यसूत्रात सांगितलेल्या विधीने बलिकर्म करावे. त्यानंतर चांगल्या प्रकारे लिंपलेल्या मंडलात विद्यासन मांडून त्यावर विद्याकोशाची स्थापना करावी. त्याची क्रमशः पुष्पादिकांनी पूजा करावी. विद्येसमोर गुरुचेही मंडल बनवावे. तेथे श्रेष्ठ आसन ठेवून पुष्पादिकांनी गुरुची पूजा करावी. त्यानंतर पूजनीय पुरुषांची पूजा करावी. भुकेलेल्यांना भोजन द्यावे. मग स्वतःही सुखपूर्वक शुद्ध अन्नाचे भोजन करावे. ते अन्न भगवान शिवजींना निवेदन केलेले असावे किंवा त्यांचा प्रसाद असावा. ते अन्न आत्मशुद्धीसाठी श्रद्धापूर्वक ग्रहण करावे. जे अन्न चंडाला समर्पित केलेले असते ते लोभवश ग्रहण करू नये. गंध, पुष्पमाला आदी ज्या अन्य वस्तू आहेत त्यांच्यासाठीही हाच नियम लागू आहे. अर्थात जो चंडाचा भाग आहे तो कधीही ग्रहण करू नये. ते ते विद्वान पुरुषांनी मी शिव आहे अशी बुद्धी धरू नये. भोजन केल्यावर आचमन करावे. मनोमन शिवचिंतन करून मूलमंत्राचा उच्चार करावा. उर्वरित समय शिवशास्त्रातील कथांचे श्रवण आदी योग्य कार्यात व्यतीत करावा. रात्रीचा प्रथम प्रहर उलटून गेल्यावर मनोहर पूजन करून शिव आणि शिवा यांच्यासाठी सुंदर शय्या प्रस्तुत करावी. त्याचबरोबर भक्ष्य, भोज्य, वस्त्र, चंदन, पुष्पमाला आदी वस्तूही ठेवाव्या. अशा प्रकारे मनाने किंवा प्रत्यक्ष सर्व सुंदर व्यवस्था करून पवित्र व्हावे.
महादेव आणि महादेवी यांच्या चरणांपाशी शयन करावे. उपासक गृहस्थ असेल तर त्याने तेथे पत्नीसह शयन करावे. जो गृहस्थ नाही त्याने एकट्यानेच शयन करावे. प्रातःसमयी आदी मंत्राचा उच्चार करावा. देवी पार्वती आणि पार्षदांसहित भगवान शिवजींचे स्मरण करून त्यांना नमस्कार करावा. देशकालोचित कार्य तसेच शौचादी कार्य पूर्ण करावी. शंखादी वाद्यांचा दिव्य ध्वनीने महादेव आणि महादेवी यांना जागृत करावे. त्या समयी उमललेल्या परमसुगंधित फुलांनी त्यांची पूजा करून पूर्वोक्त कार्य आरंभ करावे. अध्याय सत्ताविसावा समाप्त.